छान केतकीचं पान, माझी आई छान केतकीचं पान. तुझी आई मोठी का माझी आई मोठी? टाळ्या. तुझी आई मोठी का माझी आई मोठी? तुझी आई मोठी का माझी? जागेवर उभं राहा. तुझी आई मोठी का माझी आई मोठी? माझी आई सुगरण करते जेवण छान, माझी आई सुगरण करते जेवण छान. तुझी आई मोठी का माझी आई मोठी? फिरा मग. तुझी आई मोठी का माझी आई मोठी? तुझी आई मोठी का माझी आई मोठी? आता भार्गवी जिमच्या इथे जे ज्या मॅडम जातात, ज्यांच्या ज्यांच्या आया जातात त्या कशा आहेत? Slim trim. मग आता मोनिकाची आई म्हणते, माझी आई स्लिम करते जॉईन जिम, माझी आई स्लिम करते माझी जिम, माझी आई स्लिम करते जॉईन जिम. तुझी आई मोठी का माझी आई मोठी? तुझी आई मोठी का माझी आई मोठी? तुझी आई मोठी का माझी आई मोठी? आता निकिता म्हणते, माझी आई छान जसं केतकीचं पान, माझी आई छान जसं केतकीचं पान. तुझी आई मोठी का माझी आई मोठी? तुझी आई मोठी का माझी आई मोठी? फुगडी. तुझी आई मोठी का माझी आई मोठी? तुझी आई मोठी की माझी आई मोठी? तुझी आई मोठी की माझी आई मोठी? माझी आई मोठी, माझी आई मोठी. आता आहे तसंच जागेवर दुसऱ्या दुसऱ्या ज्यांनी सहभाग घेतला नाही अशा दोघी तिघी चला पटकन.